Hi friends, मी ज्योत्स्ना. तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही चाललो आता अंबरनाथला शिवमंदिरला. तर चला आमच्याबरोबर तुम्ही पण दर्शन करा. तर माझ्यावर कोण कोण आहे ते तुम्हाला मी दाखवते. इथे आहे माझा गोलू, सोनू हाय कर.
हॅलो.
आणि इथे हे आहे, माझ्यासाठी गिफ्ट आणलंय. आणि असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला महाशिवरात्रीला बायकोला पैंजण द्यायचे असतात, कारण नवऱ्याचं शुक्र,
पैंजण नाही, चांदीचं काही देऊ शकतो.
सॉरी चांदीचं काही देऊ शकतं. मला त्यांनी पैंजण आणले म्हणून मी पैंजण म्हटली. नवऱ्याचा शुक्र स्ट्रॉंग होतो म्हणून त्यांनी पण हा फॉर्म्युला आजमावलाय. तर मी तुम्हाला दाखवते पैंजण कशा आहेत आणि कशा नाहीत. आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला मी गिफ्ट दाखवते. या अशा पैंजण आहेत.
विचारू का? विचार घे.
तर thank you so much.
Hello.
आमचा चांगल्या प्रकारे पचका झालाय.
आम्ही गेलो होतो, भरपूर लाईन होती आणि एक एक काकी होते, ते बोलले की तीन तास लागेल तिकडे पुढे जायला आणि पुढून दर्शन करायला पण नाही.
तीन तास नाही, सहा तास. आता इथे आमच्यात घमासान भांडणं झालेली आहेत, ते व्हिडिओज केला नाही मी. पण मागे हिनं एक प्लांट घेतलाय, ते दाखवते तुम्हाला. दाखव ग सोना, सोना डार्लिंग दाखव.
कॅमेरा जरा इथे घे जवळ. हे बघा फ्रेंड्स,
काय गरज नसताना घेतलंय झाड, उगाचच घ्यायचं.
तू चुप बस. हे बघा, हा कॅक्टस नाही तरी मी बोलतो की कॅक्टस ग्रो करणार, ह्याच्यामध्ये कॅक्टस ग्रो करणार.
पण काय गरज आहे का घ्यायची?
एवढा छोटासा प्लांट आहे हा.
आणि आम्ही गेलेलो, एक मिनिट, आणि आम्ही गेलेलो अंबरनाथला, तसं सांगितलेलं मी शिवमंदिरामध्ये, पण प्रचंड गर्दी होती तिथे.
आम्ही दो
आईशपथ आम्हाला सहा सहा सात आठ तास लागले असते, कारण आम्ही ते बाहेर पोलीस आता बसलेले, त्यांना आम्ही विचारलं तर ते म्हटले कम कमसे कम आठ नऊ तास. एवढी रांगा होते, एवढी गर्दी होती. मग आम्ही तयार होतो, पण आमचं हे बाळ आमचं तयार नव्हतं, कारण ते एवढा वेळ ते एवढा वेळ उभं नस नसतं राहिलं.
पप्पू पण आहे घरी.
आणि आमच्या पप्पुडीला आम्ही एकट्याला सोडून आलोय घरामध्ये.
आणि त्याला घेऊ नको बोललं तरी घेते झाड,
भाऊजी काहीतरी म्हणतायत ते सीटच्या मागे.
घेऊ नको बोललं तरी घेते आहे. मम्मा पण नाही बोलली, थांब थांब, मम्मा पण नाही बोलली, मी पण नाही.
ती माझी मर्जी की मी घेतलंय ते.
तो लाडाचा किडा जाऊन घेऊन आला.
<laughs> लाडाचा किडा.
मग काय ऐकलं?
तो तो माझा बाप्पा आहे, तुझा नाही.
पप्पा
कसला किडा बघितला? लाडाचा किडा.
बाजूला बस,
हा, मग आम्ही भाऊजीने मी म्हटली, पण आम्हाला आधी घेऊन गेली दोघांना, भाऊजीला आणि मला.
नको.
आम्ही काही परमिशन दिली नाही, पण पप्पा गेला की विषय क्लोज. ती घरी हा, तिथेच तो लाडाचा किडा वळवळला आणि घेऊन आला.
तिथंच झाला लाडाचा किडा.
त्याचा काही उपयोग पण नाहीये आणि आमच्याकडे अशी जागा पण नाहीये तो झाड ठेवायला.
काय नाही, ते खिडकी आहे ना, खिडकी खाली असं कडप्पा सारखं बनवून तिथे पण ठेवू शकतो आपण. ओके,
नाही तुझ्या डोक्यावर ठेव.
तर हा एवढ्यापर्यंतच आमचा व्हिडिओ होता, कारण आम्ही थांबून थोडा वेळ जी खिचडी मी करून आणलेली फराळ तो मी करून आम्ही करून घेतला.
हे सुद्धा लागलेलं झाड आहे
त्या दोघांनी तिकडेच खाल्लेला, घरामध्येच नाश्ता केलेला, पण मला एवढा सकाळ सकाळ नाही जमला. तर मी इथे येऊन केला आणि ह्यांनी पण ह्यांच्याजवळ पण शेअर केला मी तो.
टिफिन बॉक्स मध्ये आणलं
हां, तर व्हिडिओ हा छोटासा होता, दर्शन नाही झालं, पण नेक्स्ट टाइम मला आम्ही खरंच त्या शिवमंदिरला असं गर्दी नसेल त्यावेळेस आम्ही नक्की भेट देऊ. त्या टायमाला खरंच आम्ही व्हिडिओ आणू.
ते दाखव.
आणि जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा चॅनलला, आणि भरपूर भरपूर भरपुरात भरपूर शेअर करा आणि लाईक करा.
आणि लाईक.
हिला लाईक करा सोनूला.
चला, बाय बाय.